मित्रांनो, saira vaira channel तुमचं खूप खूप स्वागत. तुम्ही बघू शकताय सोनू इंद्रायणीच्या तीरावर रील्स बनवते आणि हा बघू शकतोय आपण आपण आता इंद्रायणीच्या तीरावरून मस्तपैकी आळंदीचं दर्शन बघतोय. हे इंद्रायणीचं नदीपात्र आहे आणि त्याच्यावरून हा पूल आहे. अतिशय सुंदर असं दृश्य आळंदी नगरीचं आपल्याला बघायला मिळतंय. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचं इथं दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहे. आता हे बघू शकताय, मुख्य कमानीतून आपण आत प्रवेश केलेला आहे आणि खूप छानशी अशी सजावट आपल्याला केलेली बघायला मिळते, कारण की आत्ताच पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन होता आणि एकदम थीम ही तिरंग्याची आहे. फुलं बघू शकतोय आणि चारी बाजूला फुलं. संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा मंदिराचा पाठीमागचा भाग आहे आणि मंडप, छानसा मंडप, फुलांची आणि अशा माळा लावलेल्या आहेत. एकदम मस्तपैकी असं हे ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर सजवलेलं आहे. आता आपण बघू शकतोय ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांच्या समोरील हे वटवृक्षाचं झाड आहे, तिथंही फुलांची आरास केलेली आहे. हे बघू शकतोय वर आपण हे काळवीट फुलांनी असं सजवलेले आहेत आणि खूप असं छानसं दृश्य आपल्याला बघायला मिळतंय. बघू शकताय मित्रांनो, आज श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळं ज्ञानाष्टमी म्हणून ही आजची रोषणाई केलेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची आज जन्मदिवस असल्यामुळं सातशे पन्नासावा जन्मदिवस आहे, ज्ञानाष्टमी. आणि हा आपण बघू शकतोय मंदिराच्या झालेर आणि वेगवेगळे पताका, फुलं, फुलांच्या माळा आणि किती छानशी सजावट केलेली आहे. रात्रीच्या वेळेस तर विद्युत रोषणाई केलेली आहे सगळ्या मंदिराच्या परिसरामध्ये. आता आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेऊन मुख्य मंदिरात श्री विठ्ठल रुक्मिणी यांचं दर्शन घेण्यासाठी आपण बघू शकताय संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी हीच याच पालखीत पादुका पंढरपूरकडे रवाना होतात. आता आपण ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन आता आपण दर्शनासाठी लाईनला उभे राहा राहणार आहोत, कारण की आज संत ज्ञानेश्वरांची जयंती असल्यामुळं खूप अशी गर्दी आहे. शिवाय आज जन्माष्टमी आहे, त्यामुळं भरपूर अशी गर्दी आपल्याला ब बघायला मिळते. तर आता मित्रांनो ब बघतोय आपण मंदिरासराचा मंदिर सराचा परिसर आपल्याला मी दाखवतोय. एकदम छान उत्साह वाढवणारा आणि एक अध्यात्मातून प्रेरणा देणारा हा असा एकदम आपल्या मनाला अशी एक नवीनच ऊर्जा देणारा हा परिसर आपल्याला बघायला मिळतोय. दर्शनवारीकडे आता आपण जातोय. हे बघू शकताय, चंदनाची पानं आहेत, ओम इथे काढलेला आहे. पाठीमाग स्वातंत्र्य दिनाच्या ध्वज आपल्याला आहेत आणि हे आपलं आळंदीचं मुख्य मंदिराचं शिखर आपल्याला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न. आता परत आपण पुन्हा बॅक साईडला आलेलो आहे. इथं आपण थोडी फोटोग्राफी केलेली आहे आणि त्यानंतर हातपाय धुवून आता आपण दर्शनाच्या रांगेकडे. मित्रांनो, आता मोबाईल अलाउड नसल्यामुळं पुढं आता आपल्याला पुढची व्हिडिओग्राफी आता करता येत नाहीये, तर आपण पुन्हा आपण दर्शन करूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला?